नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे की जे मका पीक आहे तर त्या मका पिकामधील जे काही तण वगैरे आहे तर त्याचं नियंत्रण आपण कशा पद्धतीने करू शकतो, तर आज आपण या व्हिडिओमधून ते पाहणार आहे. तर याच्यामध्ये बेसिकली पाहिलं तर मक्याची जे काही कल्टिवेशन केल्याच्या नंतर आपल्याला पाच सहा दिवसांनी आपल्याला आपल्या जे मक्याचं पीक आहे तर त्यामध्ये आपल्याला तण वगैरे आलेलं पाहायला मिळतं. यामध्ये जर पाहिलं तर काही लहान दांड्याचं किंवा काही मोठ्या दांड्याचं किंवा काही छोट्या छोट्या मोठ्या पानांचं आपल्याला यामध्ये तण आलेलं पाहायला मिळतं. हेच नियंत्रण करणं आपल्याला खूप महत्त्वाचं असतं, कारण जे आपण हे जर नियंत्रणामध्ये नाही आणलं तर जे काय आपण मक्याला मका पिकाला डोस वगैरे टाकत असतो तर त्याचा खूप साऱ्या प्रमाणामध्ये जे काही ॲब्झॉर्प्शन असतं तर ते ते गवत करत असतं. त्याच्याबरोबर मका पिकाबरोबरच ते गवत पण खूप सारं वाढलं जातं आणि ज्या पद्धतीने आपल्याला मका पिकाला डोस द्यायचे आहेत तर ते तिथे आपल्याला लागू झालेले पाहायला मिळत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या जे काही मका पिकामधील आहे तर ते तिथं तण नियंत्रण करणं आपल्याला तिथं खूप महत्त्वाचं असतं. मग तण नियंत्रण करायचं म्हणलं तरी बेसिकली आपण दोन पद्धती वापरतो. एक तर आपण स्प्रेच्या मदतीने आपण तण नियंत्रण करतो किंवा दुसरं म्हणजे मॅन्युअली म्हणजे काही लोक खुरपणी करतात किंवा काही कोळपणी करतात, तर हे वापरलं जातं. पण यामध्ये जर स्प्रे घ्यायचा म्हणलं, फवारणी जर करायची म्हणलं तर हा प्रश्न पडतो की यामध्ये तणनाशकं कुठल्या प्रकारची वापरायची किंवा जे काही मका पिकामध्ये सिलेक्टिव्ह हर्बिसाइड्स म्हणजे सिलेक्टिव्ह तणनाशक असतात तर ते कुठल्या पद्धत म्हणजे कोणते वापरायचे हा मोठा प्रश्न असतो. तर ते मी आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. यामध्ये जर पाहिलं तर एक पाच सहा प्रकारचे तणनाशक सांगतो, ते तुम्ही यामध्ये वापरू शकता. यामध्ये जर पाहिलं तर जे सिजंटा कंपनीचे कॅलेज एक्स्ट्रा म्हणून येतं तर ते आपण तिथे वापरू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे बायर कंपनीचं जे <clears throat> फुस्ट किंवा लोडेज आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. त्याचबरोबर बी एस एफ कंपनीचं जे काही टीचर म्हणून येतं तर ते आपण तिथे वापरू शकतो. त्यानंतर I L कंपनीचं जे स्ट्राईक आणि टॉरी नावाने येतं तर ते आपण तिथे वापरू शकतो. त्याचबरोबर धानुका कंपनीचं जे इम्प्लोड येतं ते आपण त्याच्यासोबत वापरू शकतो. आणि टॉरी आणि इम्प्लोड याच्यासोबत याच्यासोबत तुम्ही ॲट्राझिन पण वापरू शकता, याचा रिझल्ट आपल्याला चांगल्या प्रमाणात मिळू शकतो. हे जर तुम्ही हे जे तणनाशक याच्या व्यतिरिक्त आपल्याला मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रमाणात जे मक्यावरचे सिलेक्टिव्ह तणनाशक वगैरे आहेत तर ते आपल्याला तिथे मिळून जातात.
हे जर केलं तर याने आपल्याला आपल्या म्हणजे झाडांना एक टॉनिक प्रकारचं एक बूस्ट म्हणजे जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर हेही आपल्याला यामधून मिळलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जे काही तण नियंत्रण आहे तर तेही आपल्या पिकांमध्ये चांगल्या पद्धतीने झालेलं आपल्याला तिथे पाहायला मिळतं. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही तुमच्या मका पिक मकाच्या पिकामध्ये जर कुठले तणनाशक वापरलं असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.